सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, देवी नारायणी नमोस्तुते. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सगळ्यांचेच नवरात्रीचे उपवास, छान छान सेवा सगळं काही चालूच असेल. तर नवरात्रीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि कुलदेवीची ओटी मी ना अष्टमी किंवा नवमीलाच भरते. कुलदेवीची ओटी ही अष्टमी किंवा नवमीलाच भरतात, पण ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी नवरात्रीमध्ये 9 दिवसापैकी कधीही भरू शकता. तर कुलदेवीची ओटी ना ही घरच्या करत्या स्त्रीने भरलेली अधिक चांगली असते, कारण 9 दिवस आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो. आणि आपणही माहेरी गेल्यानंतर बघा, आई आपली पाठवणी करताना आपली ओटी भरते, तशीच 9 दिवस संपल्यानंतर परड्या वगैरे आपण भरतो, तेव्हाच अष्टमी किंवा नवमीला आईची पाठवणी करताना आपणही ओटी भरायची आहे. तर मी माझ्या कुलदेवीची ओटी अष्टमीला भरते आणि 5 ज्या देव्या आहेत आसपासच्या त्याची आधी भरून घेते. तर तुम्हाला दाखवते मी की हे बघा, हे मी ब्लाऊज पीस घेतलेले आहेत 5 देवींच्या ओट्या भरण्यासाठी. तर हे जे ब्लाऊज पीस आहेत ना, हे मी पुण्यातून घेतलेत रविवार पेठेमधून. तर हे खूपच रिझनेबल प्राइसमध्ये आपल्याला भेटतात, एकदम होलसेलमध्ये. तुम्हालाही घ्यायचे असतील तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. आणि देवींच्या ओटी भरण्यासाठी छान आहेत. आणि आपल्या घरात कुणी अचानक आलं किंवा जेव्हा आपण सुवासिनीचा कार्यक्रम करतो तेव्हाही आपण ओटी भरण्यासाठी हे खूप परफेक्ट आहे. आणि तुम्हाला मी जी माझ्या कुलदेवीसाठी साडी घेतली आहे ती दाखवते. हा रंग ना मला बघितल्या बघितल्या इतका आवडला. हे बघा, आता पूर्ण नाही उकलं, तुम्हाला अशीच दाखवते मी, कारण ह्याला व्यवस्थित एक केलेलं आहे. ज्यावेळेस मला ओटी भरायची आहे ना त्यावेळेस व्यवस्थित मी तिला काढेल. तर बघा किती छान आणि सॉफ्ट असं कलर आहे आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे ना, खूप छान असे. आणि जेव्हा आपण देवी आईला साडी घेतो ना, ती काठापदराचीच घ्यायची कधीही ओटी भरताना. आपल्या सुती साड्या असं म्हणजे अजिबात बिना काठाच्या साड्या घ्यायच्या नाही. देवी आईला जो मान असतो तो काठापदरांच्या साड्यांचा असतो. तर या साडीचा रंग मला खूप आवडला होता म्हणून मी घेतली होती. आणि ही साडी ही मी रविवार पेठेतूनच घेतलेली आहे. तर खूपच रिझनेबल प्राइसमध्ये ही मला पडलेली आहे. तुम्हालाही घ्यायची असेल तर तुम्ही तिथे जा आणि चौकशी करू शकता.
तर कुलदेवीची ओटी ह्या नवरात्रीमधले खूपच महत्त्वपूर्ण आणि आपल्या कुलदेवीचा मान सन्मानाची गोष्ट आहे. तर या नवरात्रीमध्ये नक्की तुम्ही जास्तीत जास्त होईल तेवढे देवीची सेवा करा. आणि माझे सप्तशतीचे पाठ चालू आहेत, तुमचेही दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्कीच चालू असतील. तर मी ना आणखीन एक गोष्ट घेतलेली आहे नवरात्रीसाठी मंदिर सजवण्यासाठी. तर ती गोष्ट मला इतकी आवडली की ती खूप सुंदर आहे. तुम्ही माझा ना नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला दिसेल. तर हे बघा, हे मी खास मंदिर सजवण्यासाठी घेतले आणि हे मंदिराला लावल्यानंतर इतकं छान दिसत होतं ना, खूप छान दिसत होतं. आणि ह्याला ना असे घंटेही आहेत, खूप छान वाजतं हे. आणि याच्यामध्ये लाईटही आहे. तर हे सेल आहेत आणि हे सेल ना तुम्ही बदलूही शकता. हे बघा, असं लावल्यानंतर ना, एक मिनिट हा, हे असं फक्त बटन फिरवायचं आहे. हे बघा, किती सुंदर दिसतंय आणि अशी घंट्या वाजतायत ना ह्या. आणि हे मी ना तुळशीबागेतून घेतले, तर हे फक्त मला 150 रुपयामध्ये पडलेलं आहे. तर तुम्ही ही मार्केटिंग ज्याची चांगली आहे त्यांनी त्यांच्या हिशोबाने घेऊ शकता. तर हे लावल्यानंतर देवघरला इतकं सुंदर दिसतं आणि ह्याचे सेल ही डाऊन जरी झाले तरी फक्त 10 रुपयाला पडतात. त्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना खूपच रिझनेबल आहे हे. तर अशा काही गोष्टी मी नवरात्रीसाठी खरेदी केलेल्या होत्या आणि देवीची सेवा माझीही चालू आहे आणि या नवरात्रीमध्ये खूप खूप छान सेवा करूयात आपण. आज देवीचं स्वरूप आहे चंद्रघंटा आणि आज तिसरी माळ आहे. आजचा रंग आहे निळा. तर तुम्हा सर्वांच्या नवरात्रीचे दिवस कसे जात आहेत मला नक्की सांगा. दांडिया वगैरे खेळा, सण खूप मनापासून एन्जॉय करा, तरच सण सणासारखे वाटतात. आणि देवी आई यासाठी झालेली असते की आपण सणसुद्धा यासाठीच येतात की आपण थोडंसं रोजच्या कामातून व्यवस्थित रिलॅक्स होऊ. सर्वांनी खूप छान सण एन्जॉय करा. आणि बस आजच्या व्हिडिओ पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.